होण्याचं मला सजेशन दिलं. पण मी पहिले खूप वेळ उठलीच नाही. मॅडम रोज सकाळी कॉल करायच्या, पण मी हो म्हणून झोपून घ्यायची आणि कॉल बंद करायची. हा, असं करत करत एक दिवस माझा ऍक्सिडेंट झाला आणि त्या ऍक्सिडेंटमुळं मला लिगामेंट, माझ्या राईट साईडचा लिगामेंट, पायाचं लिगामेंट गेलं, ACL. तर डॉक्टरांनी एमर्जन्सी ऑपरेट करायला सांगितलं आणि ऑपरेट करायचं म्हटल्यावर ओव्हरवेट होतं, तर ओव्हरवेट पहिले वजन कमी करा. वजन कमी करायला सांगितलं, पण कसं करायचं माहित नव्हतं. त्यापूर्वीही माझं 70 किलो वजन होतं. तर मी ते वजन कमी करण्यासाठी जिरा पाणी, परत माझं 5 किलोमीटर रनिंग आणि वॉकिंग कंटिन्यू असायची. माझा लिगामेंटचा एवढा प्रॉब्लेम असून मी सगळं काही करायची, परंतु माझं वजन काही कमी नव्हतं झालं. पण जेव्हा केकान मॅडमने मला जॉईन केलं आपल्या ग्रुपला आणि आपल्या आरोग्य फॅमिलीला, त्या आरोग्य फॅमिलीला जॉईन झाल्यानंतर माझं पहिल्या 3 महिन्यातच जवळजवळ 14 kg weight कमी झालं होतं. आणि या 14 kg weight कमी झाल्यामुळं मी एकदम फिट दिसायला लागली आणि माझा युनिफॉर्म एकदम मला परफेक्ट यायला लागला आणि आणि माझे होप्स वाढले की नाही, आपण आपल्या फॅमिलीला जॉईन झालं आणि जॉईन राहिलं तर आपले आरोग्य उत्तम राहील. उत्तम राहण्याबरोबर आपण फिट राहू. आता सध्या फिट इंडिया मिशन आहे, त्याचप्रमाणे आपण फिट राहू. त्यामुळे मी आपल्या कॉलला जॉईन राहणार आहे आणि जादू आहे आपल्या सकस संतुलित आहाराची. आपल्या त्रिसूत्रीचा अवलंब केला मी, माझ्या कोचचं 100% मार्गदर्शन घेतलं, 20% वर्कआउट केलं आणि 80% आपला सकस संतुलित आहार घेतला.
Yes, perfect introduction madam. मला मॅडम एक विचारायचं होतं की तुम्ही एक पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करता आणि पोलिसांचं जे शेड्यूल असतं ते खूप हेक्टिक शेड्यूल असतं. तुमची ड्युटी आवर्स म्हणजे पोलिसांचं जाण्याची वेळ एक असते, फक्त निश्चित असते, पण येण्याची वेळ निश्चित नसते. कधी कधी तुम्हाला बंदोबस्तामध्ये राहायला लागतं आणि बऱ्यापैकी तुमची धावपळ असते. मग अशी धावपळ असून सुद्धा, म्हणजे हा सामान्य माणसाला पडलेला प्रश्न आहे की पोलीस डिपार्टमेंटचा माणूस हा फिट असतो, पण तुम्हाला जे एवढे डिसऑर्डर्स होते किंवा तुमचं जे धावपळीची ड्युटी होती, मग तरी सुद्धा तुमचं वजन कुठल्या कारणास्तव वाढलं होतं? म्हणजे एक्झॅक्टली काय काय कारण होतं वजन वाढलेलं होतं? आणि मला अजून एक प्रश्न विचारायचा होता की ही आरोग्य फॅमिली जॉईन करण्यापूर्वी तुम्ही वजन कमी करण्यासाठी काही प्रयत्न केले होते?
तर भरपूर प्रयत्न केले होते. रोज मी आणि माझे मिस्टर 5 किलोमीटर रनिंग आणि 5 किलोमीटर वॉकिंग करायचो. आणि घरी आलो की जिरा पाणी घे, हे घे, मध पाणी घे, सिनोमन पाणी घे, बरेच काही प्रयोग करून झाले होते आमचे, पण काही वजन कमी झाले नाही. गोड सोडून बघितलं, पण आपल्या कॉलला जॉईन झाल्यानंतर जे आपल्या त्रिसूत्रीचा अवलंब केला मी. आणि काय असतंय, आम्ही जेव्हा बंदोबस्ताला जातो बंदोबस्ताला गेल्यानंतर जाण्याची वेळ असते, तुम्ही म्हटले ते एकदम बरोबर आहे, जाण्याची वेळ असते, येण्याची वेळ नसते. आणि त्यामध्येच वेळेअभावी म्हणा किंवा हेक्टिक शेड्यूलमुळे म्हणा, खाण्यापिण्यावर नियंत्रण नसतं. बाहेर गेलो तिकडंच खाऊन घ्यायचो. आणि जो माझा आहार होता तो बिलकुल चांगला नव्हता. मी बाहेरचे फास्ट फूड खायची. त्या आहारामुळं बॉडी ओव्हरवेट होऊन गेली होती. पण आपल्या कॉलला जॉईन झाल्यानंतर आहार काय खायचं, काय खायचं नाही आणि सगळ्यात म्हणजे आपला सगळ्यात मोठा पौष्टिक आहार तो आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो. त्यानंतर मी कॉलला जॉईन झाल्यानंतर मी माझ्या सोबत ठेवते. समजा आपल्याला बाहेर जेवण आता मी करतच नाही, बाहेर जेवण एकदम वर्ज्य. तर कधीतरी एखाद वेळेस बाय चान्स वेळेच नसलं, वेळ नसला किंवा आपल्याला जमलंच नाही तरच. पण मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठून ते खाल्लेलं परत कसं कमी करायचं हे आपल्या कॉलला जॉईन झाल्यानंतर सगळ्यांना कळेलच. त्याच्यानंतर मग सकस संतुलित आहार घेतला की आपलं वजन मेंटेन राहतं.
येस मॅडम, आपले कोच सुरेखा केकाण मॅडम आहेत, तर मला एक जस्ट जाणून घ्यायचं की सुरेखा मॅडम एक हाऊसवाईफ आहेत, तुम्ही पोलीसचा जॉब करतात, तर कधी तुम्हाला असं वाटलं नाही की ह्या व्यक्ती आपल्या आरोग्यासाठी धडपड करतायत, आपल्यामध्ये बदल करतायत? मुळात म्हणजे त्यांचं खरंच कौतुक आहे की एका पोलिसाला वटणीवर आणण्याचं काम त्यांनी केलं. पण त्याबद्दल मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं की तुम्ही त्यांच्यावर कसा विश्वास ठेवला? कारण बऱ्याच वेळेस असं होतं की सामान्य माणसं सुद्धा जेव्हा कोच त्यांना सांगतात की तुम्ही वर्कआउट करा, व्यायाम करा, तुम्ही शरीराच्या संदर्भात किंवा आपली हेल्थ सांभाळा, आणि व्हाईस वर्सा एक पोलीस व्यक्ती आहे जो ऑलरेडी फिट असायला पाहिजे असं एक कल्पना असते. मग अशा वेळेस तुम्ही त्यांच्यावर कसा विश्वास ठेवला आणि या सकस संतुलित आहाराबद्दल तुमचं काय मत आहे?
सर, तसं पाहायला गेलं तर ते माझ्या रिलेटिव्ह आहे आणि मला त्यांचं पहिलं वेट माहीत होतं. त्यांचा पर्सनल जो रिझल्ट आहे त्याच्यामुळे मी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्याच्यामुळे मी कॉलला जॉईन झाली. त्यांचा पर्सनल रिझल्ट पण फार छान आहे. त्या पहिल्या मला माहीत होत्या कशा होत्या. त्या रिलेटिव्ह असल्यामुळे आमचं हे होतं, आम्ही बघायचो एकमेकांना. पण मग माझा असा प्रॉब्लेम, ओव्हरवेटचा प्रॉब्लेम झाल्यामुळे त्यांनी मला कॉल केला आणि त्यांच्या रिझल्टवरून मी त्यांच्यावर विश्वास ठेवला. त्यांचा पर्सनल रिझल्ट खूप छान आहे. आणि आहाराबद्दल सांगायचं म्हटलं तर सर, आपल्या खाण्यातून आपल्याला पौष्टिकता भेटत नाही. बरेच विटामिन, प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स बरंच काही मिळत नाही आणि ते आपल्याला सगळं ह्या एका ग्लासमध्ये मिळतं. म्हणूनच याला सकस संतुलित आहार म्हणतो. बाकी काही घ्या किंवा नका घेऊ, हा 2 टाइम आहार घेतला तर तुम्हाला सगळे जीवनसत्व याच्यातच भेटतात.
Yes, perfect. आता मला एक विचारायचं होतं मॅडम की तुमचं आधीचं वजन किती होतं, आत्ता वजन किती झालं आणि तुमचा हा जो ट्रान्सफॉर्मेशन झालाय हा किती दिवसामध्ये झाला आणि आता तुम्ही आयडियल वेटला आहात का? म्हणजे आम्हाला तुम्ही फिट अँड फाईन दिसताय, पण तुम्ही आता आयडियल वेटला आहात का?
तर कॉलला जॉईन होण्यापूर्वी माझं वजन 70 kg होतं आणि कॉलला जॉईन झाल्यानंतर माझं 3 महिन्यात 14 kg weight कमी झालं. आणि आता ह्या 3 वर्षाच्या जर्नीमध्ये माझं जवळजवळ 58 59 58 59 वजन आहे. सध्या मी आयडियलवर आहे.
क्या बात है, 14 किलो वजन कमी झालंय. खूप खूप शुभेच्छा, खूप खूप अभिनंदन. कारण या कॉलवर असे काही व्यक्ती आहेत की जे पार्टिसिपेट करतायत, पण काही अजूनही कोचचा गायडन्स 100% फॉलो न केल्यामुळे कदाचित आणि त्यांच्या उष्मांकानुसार त्यांचं जे वजन कमी जास्त प्रमाणात घटतंय, पण तुम्ही 14 किलोचा फॅट लॉस केला, खूप अमेझिंग आहे. तुमचा बिफोर आफ्टर मला बघायला आवडेल. सुरेखा मॅडम.
Yes sir.
अरे बाप मॅडम, हे लेफ्ट साईडला तुम्हीच आहात?
<laughs> मी ते तर.
क्या बात आहे. आणि म्हणजे परफेक्टली तुम्ही तीच साडी घातल्यामुळे तो असं वाटतं की कोणतरी दोन वेगवेगळ्या महिला आहेत. तर काय ह्या फोटोबद्दल काय सांगाल? कारण आधीच्या फोटोमध्ये तुमचा स्किनचा टोन सुद्धा खूप वेगळा आहे आणि आता तुम्ही आफ्टरमध्ये खूप चांगली स्किन तुमची दिसते, म्हणजे तुमचा स्किन टोन खूप उजळला आहे. तर तुम्हाला वजनाबरोबर स्किन मध्ये पण काही बेनिफिट मिळालं?
हो सर, मी आपल्या कॉलला जॉईन झाल्यानंतर मी आपल्या जर्नी सगळे सकल संतुलित आहार घेऊन झालेत माझे. मी स्किनसाठी पण आहार घेतला होता, तर मला खूप छान रिझल्ट आलेला आहे स्किनसाठी पण. एकदम फेअर झाली स्किनचं. म्हणजे पहिल्यापेक्षा आता उन्हात काम असल्यामुळे पूर्णपणे काळवंडली होती आणि चेहऱ्यावर वांग पण खूप होते.
क्या बात है.
पण मग आपल्या सकल संतुलित आहार आणि स्किन बूस्टर घेतल्यामुळे माझी स्किन पण उजळली होती.
येस. आणि दुसरा फोटो जो आहे, जो युनिफॉर्मवर आहे, तर तो फोटो पण आम्हाला बघायला आवडेल. सुरेखा मॅडम.
येस, तर ही जी तुमची फॅट टू फिट जर्नी जी झाली मॅडम, तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता तुम्ही परफेक्टली लेडी सिंगम दिसताय आणि हा ट्रान्सफॉर्मेशन जो तुमच्यामध्ये झालेला आहे, तुमच्यामधला हा जो अमेझिंग असा बदल झालेला आहे, तर ह्याच्यामुळे खूप महिला प्रेरित होतील तुमचा हा ट्रान्सफॉर्मेशन बघून. मला तुमच्याकडून आपल्या महिलांसाठी एक संदेश पाहिजे. बऱ्याचशा महिला घरी असतात किंवा हाऊसवाईफ असतात किंवा किंवा कुठल्याही प्रकारचा जॉब जरी करतात तरी त्या कम्पॅरेटिव्हली जॉबपेक्षा तुमचा जो जॉब आहे तो खूप रिस्पॉन्सिबिलिटीचा जॉब आहे, खूप महत्वाचा जॉब आहे आणि तुमचं वेळेचं मॅनेजमेंट तुम्ही एकतर कसं करता हे आम्हाला माहिती पाहिजे. आणि तुम्ही डेली एक्सरसाइज करता का, डेली हा कॉल करता का आणि वेळेचं मॅनेजमेंट करून स्वतःला महिला वर्ग स्पेसिफिकली कसं फिट ठेवू शकतात याबद्दल एक 2 मिनिटात तुम्ही मार्गदर्शन करा. मीन वाईल मी बाकीच्या पार्टिसिपंट्सना रिक्वेस्ट करतो की त्यांनी हँड रेज करावा. नवीन काही इंट्रोडक्शन कुणाचे असतील किंवा कोणाला अनुभव शेअर करायचा असेल तर त्यांनी कृपया हँड रेज करावा. Yes, thank you. Yes madam, please.
पहिले स्वतःसाठी वेळ काढणं फार गरजेचं आहे. आरोग्य आपली संपत्ती आहे. आपण संपत्ती कमवून ती दवाखान्यात घालण्यापेक्षा आपले संपत्ती आता गमावून आरोग्य कमवलं तर फार महत्वाचं आहे. आपण स्वतः फिट राहिलो तर आपण संपत्ती कमवू शकतो आणि तिचा उपभोग घेऊ शकतो जास्त काळ. त्याच्यासाठी आरोग्य फॅमिलीला जॉईन होणं गरजेचं आहे. आणि नुसतं जॉईन होणं गरजेचं नाही, तर आपण आपल्या स्वतःसाठी वेळ काढून सकाळी आणि संध्याकाळी 2 टाइम वर्कआउट, 2 टाइम पैकी एक जरी टाइम वर्कआउट तुम्ही केला तरी सफिशियंट आहे. सर, मी सकाळी जॉईन नाही झाले तर मी 5:30चं वर्कआउट करते वेळ काढून आणि 5:30चं वर्कआउटही नाही केलं तर मी जेव्हाही 7 वाजता ऑफिसवरून येऊ, 8 वाजता येऊ, मी माझ्या स्वतःसाठी 1 तास वर्कआउट करतेच आणि नंतरच मग बाकीच्या कामाला लागते. तर स्वतःसाठी वेळ देणं फार महत्वाचं आहे आणि स्पेसिफिक महिलांना तर गरजेचंच गरजेचं आहे, कारण महिलांवरच आपली सगळी फॅमिली अवलंबून असते. महिलांचं जर शेड्यूल बिघडलं पूर्ण तर फॅमिलीचं पण बिघडतं. सगळ्यांचेच घरात प्रॉब्लेम होतात. त्यामुळे आपल्या स्वतःसाठी 1 तास काढणं महत्वाचं आहे. संध्याकाळी काढा, सकाळी काढा, दिवसभरात कधी काढा आणि आपला सकस संतुलित आहार सोबतच ठेवा. आपण फिट राहिलो तर आपली फॅमिली सुद्धा फिट राहते.
क्या बात, अमेझिंग असा गायडन्स दिला तुम्ही मॅडम. आणि महिलांना जे या कॉलवरती अवेलेबल आहेत आता आणि जे मॅडमना बघतायत त्यांना हे लक्षात आलं असेल की कुणीही असो, म्हणजे हाऊसवाईफ असो, पोलीसमध्ये असो, तुम्ही नॉर्मल जॉब करत असाल, पण स्वतःचा फिटनेस हा खूप इम्पॉर्टंट आहे. तर येस, आपण पुढे जाऊया.
काही नवीन एक्सपिरियन्स बघण्यासाठी. त्यापूर्वी मी इथं डिस्क्लेमर देऊ इच्छितो की हा सविता आव्हाड मॅडमचा वैयक्तिक अनुभव होता. व्यक्तिपरत्वे वेगवेगळे अनुभव येऊ शकतात. तर यस सविता मॅडम, खूप खूप धन्यवाद की आज तुम्ही आम्हाला पुन्हा एकदा अतिशय एनर्जेटिक वेने गाईड केलं. तो thank you very much madam, आपने सभी ने हमें गाइड किया, अच्छे तरह से गाइड किया और बहुत ही एनर्जेटिक वे से आज हमारा दिन की शुरुआत हुई, तो thank you. तो हम चलो नए अभी जाते हैं कुछ नए पार्टिसिपेंट्स के पास जिनका एक्सपीरियंस हमें सुनना है. तो पहले गौतम भोसले सर, धारूर से. Yes Gautam sir, unmute कीजिए.